नाशिक शहर ग सईबाई ग बाई, गलू गल्यान कसार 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 कसार. सीतारामजीची ग सईबाई ग बाई, देती चुड्याला इसार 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 इसार. नाशिक शहर ग सईबाई ग बाई, गलू गल्यान मन्यारी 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 मन्यारी. सीतारामजीची ग सईबाई ग बाई, चुडावरी ती सोनेरी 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 सोनेरी. शिंदे शाई त्वडे ग सईबाई ग बाई, सीताबाई कवा केले कवा केले ग केले कवा केले. तुझ्या त्वड्यासाठी ग सईबाई ग बाई, राम इंदुराला गेले बाई गेले ग गेले बाई गेले. शिंदे शिंदे शाई त्वड्या ग सईबाई ग बाई, सीताबाईच्या हातात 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 हातात. उजड पडला ग सईबाई ग बाई, रामराजाच्या रथात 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 रथात.